नमस्कार मित्रांनो, Marathi Help चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत यूट्यूबसाठी लागणारे इमेज आणि व्हिडिओ कसे अपलोड करायचे, तेही फ्री, नो कॉपीराईटचे. पहिली वेबसाईट आहे mixkit.com. या वेबसाईटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे stock video, stock music, sound effect, video templates पाहायला मिळतील. ह्या वेबसाईटमध्ये नेचरविषयी, lifestyle, animals, food, transport, business याविषयी इमेज आणि व्हिडिओ मिळतील. दुसरी वेबसाईट आहे pexels.com. या वेबसाईटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, इमेजेस डाउनलोड करता येईल. तिसरी वेबसाईट आहे vidzy.com. या वेबसाईटमध्ये science related video, images download करता येईल. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट टेम्पलेटसुद्धा डाउनलोड करता येतात. चौथी वेबसाईट आहे video.net. ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे video, sound effects, music, templates download करता येतात. पाचवी वेबसाईट आहे pixabay.com. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे videos, images, sound effect, music download करता येतात.